हॅलो, आज आपण पाहणार आहोत प्रश्नचिन्हांची ओळख. प्रत्येक गटातील एक शब्द घ्या आणि अर्थपूर्ण वाक्य तयार कर. वाक्य पूर्ण झाल्यावर शेवटी प्रश्नचिन्ह नक्की दे. ओके परी?
ओके.
चला आता परी तुम्हाला वाचून दाखवेल. परी स्टार्ट कर. एका एका गटातील शब्द वाचून दाखवायचे.
दीप, दीपा.
दुसरा कोणता शब्द आहे?
रोहन.
तिसरा शब्द.
सीमा.
Very good. Next.
Chetan.
पुढचा.
ओजस.
पुढचा.
पूजा.
काय?
कधी.
पुढे.
कुडे, कुठे.
पुढे.
काय, कसा, आली, आहे, आले, करते, करतो, राहतो, आलो, आला, राहते.
आता इथे सगळे परीने तुम्हाला शब्द वाचून दाखवलेत. आता ह्याच्यापासून काय तयार करायचं आपल्याला? एक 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 वाक्य तयार करायचं. होय की नाही परी?
हो.
चला आता आपण वाक्य तयार करू. ओके, पहिला शब्द काय आहे? दीपा.
दीपा.
दीपा कधी आली?
दीपा कधी दीपा कधी आली?
सीमा कधी आली?
सीमा कधी सीमा कधी आली?
Very good. Rohan काय करतो?
Rohan काय करतो? रोहन काय करतो?
करतो.
ओजस कुठे राहतो?
ओजस कुठे राहतो? ओजस कुठे राहतो?
पूजा कुठे राहते?
पूजा कुठे राहते?
चेतन
पूजा कुठे राहते?
राहते.
राहते.
चेतन काय करतो?
चेतन काय करतो?
आणि ह्या सगळ्या वाक्यांनंतर काय द्यायचं परी? प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह.
असं वाक्य तयार करायला शिकायचे. त्याच्या अगोदर काय करता आलं पाहिजे? आपल्याला वाचता आलं पाहिजे. आपल्याला दोन दोन तीन तीन शब्दांचे अक्षरांचे शब्द आपल्याला काय करता आले पाहिजे? वाचता आले पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला वाचन येणार त्याच वेळेस आपल्याला वाक्य तयार करता येणार. समजलं परी?
हो.
Very good. Thank you.
Welcome.